आज संपूर्ण देशभरात बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अमरावती जिल्ह्यात सुद्धा सर्व शेतकरी बांधवांनी बैलांना सजवून त्यांना नैवेद्य देण्यात आला. या दरम्यान अमरावती मध्यवर्ती कारागृहात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कारागृह परिसरात असलेल्या शेतात वर्षभर राबणाऱ्या बैलांना कारागृहातील बंदींनी आंघोळ घालून सुंदर सजावट करण्यात आली. यावेळी कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी आणि कारागृह अधिकारी व कर्मचारी यांनी सुद्धा बैलांना ओवाळून त्यांना नैवेद्य दिला. कारागृहातील बंदींनी सुद्धा बैलांचे पूजन केल्यानंतर कारागृह अधिकारी यांनी बंदी बांधवांना दुपट्टा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा महादेवा, हे भोळ्या शंकरा, त्रिशूल डमरू हाती, संगे असे पार्वती हो, त्रिशूल डमरू हाती, संगे असे पार्वती हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा महादेवा, हे भोळ्या शंकरा.
या बाप कुठी गेला, चौऱ्याच्या गळावर टपर ठोकू ठोकू मेला. अरे बोला.
आणली बकरी बांधली खुटाले, खाय हो बकरे बोरीचा बाला, लात मारू सरका केला, तुया गुरु माया चला. एक नमन कडे पार्वती हर
गाण्यावाला दादा अरे गाण्याले गळा देजो, गाण्याले गळा देजो, नाहीतर डावी बाजू घेतो. अरे बोला.
कर देना, कर देना.